मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव पूर्व येथे असलेल्या फिल्म सिटी या ठिकाणी आलेलो आहोत. फिल्म सिटी या ठिकाणी असलेल्या महत्त्वाच्या विषयांवर अनंत बाळा नर आमदार यांनी आज या ठिकाणी अ, भेट दिली. अनंत बाळा नर आज गोरेगावातील फिल्म सिटी येथील जे व्यवस्थापक आहेत त्यांच्या भेटीसाठी आलेले. या भेटीदरम्यान या ठिकाणी असलेल्या मोठ्या प्रमाणात जे झाडं होती, गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी झाडं होती, त्या झाडांची कत्तल करण्यात आली आहे. आपण पाहू शकतो मागे रॅबिट कशा प्रकारे टाकण्यात आलं आहे. तिथे आमदार व सर्व अधिकारी महोदय या ठिकाणी मोठी मोठी झाडं होती, या झाडांची कत्तल करण्यात आली व ही जागा लेवल करून या ठिकाणी नवीन स्टुडिओ कसा बनवता येईल असं हे प्रशासनाचं किंवा कोण कंत्राटदार होता त्याचं कोणतं धोरण होतं.
आणि दुर्दैवाने सांगावं अधिकाऱ्यांकडे उत्तरच नव्हती, एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं.
परंतु
त्याच्यामुळे ज्या काही सूचना केल्या आहेत त्या सूचना या ठिकाणी येणाऱ्या महिन्याभरामध्ये पुन्हा एकदा बैठक घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी आणखीन एक गोष्ट निदर्शनाला आणून दिली, ती म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रकारात परमिशन दिलं जातं, परंतु परमिशनच्या माध्यमातून त्याचं उल्लंघन करून ठेकेदार असतील किंवा ते प्रोडक्शन करणारे लोक असतील, हे ज्या पद्धतीने मनमानीपणाने अतिक्रमण करतात किंवा शासनाचं नियमांचं उल्लंघन करतात आणि मग इथला निसर्ग असेल, इथली झाडं असतील, इथलं पर्यावरण असेल, याचा ऱ्हास करतात, हे एकदम दखल घेण्यासारखी गोष्ट आहे आणि त्यासाठी देखील त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. निश्चितपणाने हा माझ्या मतदारसंघामध्ये असलेला विषय आहे, एक क्षेत्र आहे, त्याच्यामुळे याचा विकास करणं आणि ह्या ठिकाणी सगळ्या दृष्टीने सगळ्यांचं सगळ्यांचं संरक्षण पाहणं हे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने पुढची कारवाई होईल.
पुढे आढावा बैठक वगैरे काय पुढे आढावा बैठक वगैरे त्याबद्दल काय सूचना दिल्यात का?
पुढची पुढची आढावा एक महिन्यामध्ये घेण्याचं निश्चित करून ती घेणं गरजेचं आहे, ती निश्चितपणे घेतली जाईल.
धन्यवाद.